मराठी भाषा गौरव दिनानिमित्त लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धा Radio Sugar मोठ्या उत्साहात पार पडली. 27 फेब्रुवारी पासून रोज एका संघाच्या सादरीकरणाचा आनंद आपण घेताय. आजचा संघ आहे शब्दबंध इस्लामपूर. संहितेचं नाव आहे बाप लेकी आणि लेखिका आहेत पद्मजा फाटक, दीपा गोवारीकर आणि विद्या विद्वांस. सादर करते आहेत श्री संतोष सदाशिव जंगम आणि कुमारी श्रुती संतोष जंगम.
नमस्कार. सर्वप्रथम मी धनश्रीताई आणि रेडिओ शुगरच्या सर्व टीमचे आभार मानते की त्यांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धा इथे आयोजित केल्या. निदान त्या अर्थाने तरी आपण पुन्हा एकदा नवीन साहित्याकडे एका नव्या अंगाने वळलो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पंडित नेहरू, इंदिरा गांधी, गुलजार किंवा मेघना, महाराष्ट्रातले म्हटले तर शरद पवार, सुप्रिया सुळे यांसारख्या अनेक बापलेकींच्या जोड्या आपल्या सर्वांना माहिती आहेत. त्यांच्यापैकीच आम्ही पण एक.
मी संतोष जंगम.
मी श्रुती संतोष जंगम. जगासमोर आम्ही एक पॉवरफुल बापलेकी जोडी आहे, पण तुम्हाला पटणार नाही म्हणून सांगते, इथे येताना पण आम्ही भांडून आलोय. <laughs> पण असंच आंबट गोड तर असतं बापलेकीचं नातं. तर अशाच एका बापलेकीच्या नात्याबद्दल एका अद्वितीय बापलेकीने एकमेकांच्या बद्दल लिहिलेला एक साहित्याचा नमुना आम्ही आज आपल्या समोर सादर करणार आहोत. पद्मजा फाटक, दीपा गोवारीकर आणि विद्या विद्वांस यांनी प्रकाशित केलेल्या बापलेकी या पुस्तकातील प्रिया तेंडुलकर आणि विजय तेंडुलकर यांनी, म्हणजे विजय तेंडुलकरांनी त्यांची लाडकी लेक प्रिया हिच्याबद्दल नमूद केलेले विचार आणि प्रिया तेंडुलकर हिने तिचा लाडका बाबा बद्दल लिहिलेले काही शब्द. या माणसावर लिहिणं फार कठीण आहे असं म्हणता म्हणता मी पुन्हा पुन्हा लिहित राहते. कुणी लिही म्हणायची वाटही पाहत नाही. ताव भरभरून लिहावंसं वाटावं असे अनेक अनुभव, हकीकती, कथा, कादंबऱ्या वगैरे वगैरे बरंचसं असतं. पण माणसं किती असतात? हा माणूस तसा आहे, तो माझा बाप आहे, ही एक मोठी पंचायत आहे, त्याचीही आणि माझीही. छे छे, माझ्यावर काय लिहितेस परत परत, चेहऱ्यावरची माशी हकलल्यासारखे ते म्हणतात. आणि पुन्हा एकदा त्यांना न जुमानता उत्साहानं लिहायला लागलेल्या मला लिहिता लिहिता 56 वेळा विचार करावा लागतो. हे लिहावं का? हा प्रसंग लिहिला तर त्यांना आवडेल का? असं लिहिलं इतकं उघड बापाबद्दल तर लोक काय म्हणतील? माझ्या एका वयात ते मला नेहमी म्हणत, तुला लोक काय म्हणतील याची एवढी काळजी का वाटते? म्हणण्याशिवाय अनेकदा लोकांच्या हातात असतं काय? करणारे कमी असतात. तुला जे करावंसं वाटतं ते तू कर. तू करणाऱ्यातली हो, म्हणणाऱ्यातली नाही.
आणि मी बिनधास्त माझ्या कसरती करामती करायला लागले. परिणाम भोगायला ते बिचारे माझ्या खांद्याला खांदा लावून तयार असत, अजूनही असतात. चुकून कधी त्यांनी विचारलं नाही की तू हे काय केलंस. माझ्या पराक्रमांनी आई अनेकदा हवालदिल होई. तुम्ही काय हो मोकाट सोडलंय पोरीला, बाबांना म्हणे. यावर त्यांचं उत्तर ठरले, आपली मुलगी आहे, ती फारशी चुकणार नाही, आणि चुकलीच तर काय झालं, शिकेल. आपल्या चुकांनी सुधारणं दचकत घाबरत जगण्यापेक्षा केव्हाही उत्तम. मी शिकले फारच कमी, पण चुका उदंड केल्या. कॉलेज सोडलं, तऱ्हेतऱ्हेच्या नोकऱ्या केल्या, प्रेमात पडले, लग्न करून पाहिलं, मग ते मोडून टाकलं वगैरे वगैरे. या माणसाशिवाय मी जिवंत राहू शकणार नाही अशी मनापासून खात्री पटलेली अनेक माणसं आयुष्यातून पाहता पाहता नाहीशी झाली. पण हा माणूस मात्र दिल्या शब्दाला जागला. त्रासला असेल, चिडचिडला असेल, रडला देखील असेल, कधी पश्चाताप दग्ध वगैरे झाला होता असं कोणी म्हटलं तर मला आश्चर्य वाटणार नाही. पण पडताना धडपडताना हात धरायला सावरायला हा होता. हा नसता तर तोंडावरच पडले असते अशा उड्या मी मारल्या. सुमडीत जगले ती याच्या आधारावर. वरून त्याला ऐकूनही दाखवलं, बाप काय निवडता येतो का? I didn't have a choice. त्यावर त्या लांब लांब लचक नाकाच्या आधीच मोठ्या नाकपुड्या फुलवत तो फक्त गालातल्या गालात हसला आणि लेकीने घरात ओढत आणलेल्या नव्या संकटाला सामोरे जायला पुन्हा आपला तयार झाला. पण म्हणून त्याला कोणी बापडा वगैरे म्हणणार असेल तर ते खरं नाही. माझा बाप बापुडवाणा झालेला मला कधीच दिसला नाही. आपल्या डौलात, आपल्या तोऱ्यात, अनेकदा झोकात तो जगला. जीवापाड कष्ट करताना, प्रचंड मोठी वादळं झेलताना, टीकेची झोड पचवताना, डोंगरा एवढी दुःख वेलताना त्याचा दिमाग कायम होता. संकटाशिवाय आयुष्य कसं असणार? चौकोनी मध्यमवर्गीय उबदार घराबाहेर नव्यानं मी पडत होते तेव्हा त्यांनी सांगितलं, संकट येताना दिसलं की संकटाहूनही मोठी हो, त्याच्यावर स्वार हो, टेम the calamity. तेव्हा वाटे, वारे बाप, निर्णय घ्यायलाही मदत करत नाही, तोही माझा मीच घ्यायचा आणि वरून म्हणतो स्वार हो. जगता जगता नक्की कधी ते कळलं नाही, पण हळूहळू लक्षात आलं, खरंच जमतंय की मला. नुसतं जमत नाही तर उपयोगीही पडतंय. मग वाटू लागलं, याला हे कसं कळलं? याचं जगणं तर माझ्यापेक्षा वेगळं होतं, काळ वेगळा होता, परिस्थिती वेगळी होती, चढाओढ वेगळी होती, शिवाय हा पुरुष आणि मी बाई. कधी कधी त्रास व्हायचा, यालाच सगळं अधिक का समजतं उमजतं, जगण्याचे सारे अर्थ यालाच का कळून चुकतात, लिहिण्याजोगतं जे जे आहे ते हाच का लिहून मोकळा होतो, मग माझं काय?
तर पुन्हा पुन्हा हाच यायचा मदतीला. तुझं तू जग, ते मला नवं आहे, तुझ्या जगण्यातून मी शिकतो. लिखाण जगण्यातून येतं, जगणं महत्वाचं. की निघायची मी माझं स्वतंत्र जगायला परत एकदा, आणि यायची परत याच्याकडेच नवे प्रश्न नव्या समस्या घेऊन. बाबा आता काय करू करत. त्यावर त्याचं उत्तर ठरलेलं, आपण बोलू. बोलल्यावर वाटायचं आता म्हणतील तर तू असं कर, पण एवढं सोडून बाकी सगळं काही बोलायचं. माझा प्रश्न कायम, बाबा काय करू? तू ठरव, मी आहेच, पण माझ्या कुबड्या घेऊन चालू नकोस. तुझ्या पायात तुझी एक ताकद आहे, तू समर्थ आहेस, you can take your decisions. चिडत भडकत मी मुकाट्याने माझे निर्णय घ्यायची आणि परिणामांना तयार व्हायची. निर्णय चुकला तर मी एकटी कधीच नसते परिणाम भोगायला, पण तो योग्य ठरला की मात्र त्याचं श्रेय माझ्या एकटीचं, त्यात ते कधीच सहभागी होत नसत. आजही I knew you would do it हे ठरलेलं उत्तर.
प्रिया लिहिते त्या सगळ्याचा मी वाचक झालो होतो. तो पंचतारांकित या नावाचा लेख तिनं माझ्या सांगण्यावरून मी संपादित करत असलेल्या जाहीरनामा या दिवाळी अंकासाठी लिहिलं तेव्हापासून. त्याला तर बरीच वर्ष झाली. दरम्यान प्रिया लेखिका म्हणून मराठी भाषेत सुपरिचित झाली. तिचा एक हक्काचा वाचक वर्ग तिनं तयार केला. अलीकडे हा लेख असलेलं तिचं पुस्तक पंचतारांकित याच नावाचे दुसऱ्या आवृत्तीत गेलं आणि त्याची मुद्रित माझ्याकडे तपासण्यासाठी आली. या पुस्तकातले तिने जवळजवळ सर्व लेख तिनं घेतलेल्या अनुभवावर आधारलेले आहेत. पंचतारांकित हा देखील तिचाच अनुभव, तिचा म्हणजे तिनं ओढवून घेतलेला. या पुस्तकातले बहुतेक सर्व अनुभव असेच आहेत. अनुभवाने तिला गाठण्याची वाट न पाहता ती अनुभवाकडे धावत गेली, त्यात सर्वस्वानं बुडाली आणि तळाशी जाण्याचे क्षण अधूनमधून येऊनही तरुण पलीकडे पोचली. पंचतारांकित हे पुस्तक पुन्हा वाचताना प्रियाचं एक समग्र म्हणता येईल असं दर्शन आज तागायतच्या तिच्या आयुष्याच्या प्रकाशात मला घडत गेलं. जन्मापासूनच ती नाजूक तब्येतीची, तीन बहिणीत तिचा क्रम 2, अशक्तपणामुळे उठून दिसणारी, अर्भकावस्थेत ती ब्लू बेबी म्हणतात तशी होती. रडायला तोंड वाचलं की श्वास कोंडेस्तोवर बंद करत नसे, श्वास कोंडून निळी होई. काय करावं न सुचून माझी आणि बायकोची घाबरगुंडी उडत असे. ती उडवून ती तोंड बंद करत असे, तेव्हा आमचा जीव भांड्यात पडत असे. यामुळे त्या वयात तिला हवं ते मिळायचं आणि हवं ते घडायचं.
माझ्यात लेखन गुण आला तो बऱ्याच अंशी माझ्या घरच्या साहित्यिक वातावरणातून. माझ्याप्रमाणे माझ्या भावंडातही तो कमी अधिक आला हा याचा माझ्यापुरता पुरावा. परंतु वातावरणात मुलांच्या भावी गुणांची बीजं असतात असं म्हणावं तर ज्यांच्या अख्ख्या घराण्यात साहित्य नव्हतं असे लेखक नावारूपाला आलेले मला माहीत आहेत. प्रियाच्या घरात एक लेखक होता, पण तो खऱ्या अर्थानं घरी फार कमी होता, बाहेर जास्त असे. आईच्या बाजूनं पण साहित्याचं नव्हतंच. घरात शेजारी पाजारी अन्य कोणी साहित्यिक नव्हता. शाळेतही साहित्यिक शिक्षक नव्हता. हे ध्यानात घेतलं तर माझ्या चार मुलात फक्त ती लेखिका झाली. लेखिका म्हणून नावारूपाला आली. हे सर्वस्वी तिचं भाग्यदेह म्हणावं लागेल. तिच्यातच हे तिचं भवितव्य जन्मतः सुप्तावस्थेत असावं, ज्याला पुढे वाट मिळाली. ही वाट मी दिली नाही. पंचतारांकित तिच्या लेखणीतून उतरेपर्यंत तिच्यातल्या लेखिकेचा पत्ता मला नव्हता. 13-14 वर्षाची असताना ती कविता करी, मला दाखवीत नसे. पण पु ल देशपांडे घरी आले असता त्यांनी तिनं केलेल्या कविता मागून घेऊन वाचल्या आणि त्यातली एक सत्यतेकडे पाठवली. ती छापून आली तरीही मी तिचं लेखन सिरियसली घेतलं नव्हतं. तिच्या कविता मला फार भावूक वाटत. त्यात तिचं मराठी लेखन, मराठी माध्यमांच्या शाळेत ती शिकूनही अशुद्धाने भरलेलं. आणि मी काढत असलेल्या दिवाळी अंकात कथा साहित्याऐवजी रिपोर्टाच्या पद्धतीचं लेखन छापायचं मी ठरवलं होतं. अचानक डोक्यात आला, प्रियानं एका पंचतारांकित हॉटेलला वेट्रेसची नोकरी काही काळ करून घेतलेला अनुभव. माझ्याकडे ती त्याविषयी बोलली होती. तो मराठीत वेगळा ठरणारा विषय होता. मी प्रियाला तोच लिहून काढायला सांगितलं आणि प्रियानं जे लिहिलं त्यानं माझ्यातला संपादक दचकून उठून बसला. आपल्या हाती काहीतरी वेगळं आणि कमालीचं वाचनीय, कदाचित अनेकांना धक्का देईल असं लागलं आहे असं माझ्या मनानं मला सांगितलं. त्या क्षणी प्रियाच्या लेखनाला माझ्या मनात एक स्थान निर्माण झालं. तिच्याकडे मी वेगळ्या नजरेने पाहू लागलो. ती यानंतर केवळ माझी मुलगी राहिली नाही, एक पोटेन्शियल लेखिका झाली. हा लेख मी संपादित केलेल्या दिवाळी अंकात मूळ स्वरूपात प्रसिद्ध झाला आणि प्रियाला माझी मुलगी म्हणून ओळखणाऱ्या अनेकांचा तो लेख प्रियानं लिहिला यावर विश्वास बसला नाही. तिनं सांगून मी तो लिहिला असला पाहिजे असा सर्वसाधारण ग्रह झाला. त्या लेखातले तपशील अनेकांना काल्पनिक व पदरचा मीठ मसाला लावलेले वाटले. प्रत्यक्षात पंचतारांकित हॉटेलातलं वातावरण असं असणं शक्य नाही अशी त्यांची खात्री होती. पंचतारांकित ही तुझी गोष्ट वाचली असं प्रियाला ऐकवणारे माझ्या भोवतीचे होते.
यानंतर प्रियाचं लिहिणं माझ्या दृष्टीनं महत्वाचं झालं. मी त्याचा पहिला वाचक झालो. अशुद्ध दुरुस्त करणं, शीर्षक सुचवणं ही कामं मी आनंदानं करू लागलो. आजही ती करतोच. प्रियालाही याची इतकी सवय झाली आहे की ती तिचं शुद्ध लेखन सुधारत नाही आणि लेखनाला शीर्षकही देत नाही. ते काम माझं.
अलीकडेच स्पिरिट वर्ल्ड नावाचं एक पुस्तक मी वाचलं. मरणोत्तर जगातील आत्म्याच्या नीतिनियमांबद्दल ते पुस्तक होतं. त्यात असं म्हटलं होतं की मेल्यावर पुनर्जन्म जर असेल तर आपली आई आपण निवडू शकतो, बाप नाही. आई ज्या पुरुषाला आपली साथीदार निवडेल तो आपला बाप असतो आणि नाईलाजानं आपल्याला तो पत्करायला लागतो. वाचल्या वाचल्या मी आईला म्हटलं, आई मला जन्म दिल्याबद्दल आभार. ती दचकलीच. काय झालं तुला? मला म्हणाली. मला जन्म देण्यासाठी तू बाबांना या जन्मीचा साथीदार निवडलंस हे फारच बेस्ट केलंस. आता तुला आणि मला वर गेल्यावर पुनर्जन्म असलाच तर तू पुन्हा तेंडुलकरांच्या विजयलाच साथीदार निवड. नावबीव बदलला असला तर गल्लत करू नकोस, मी म्हणाले. वा रे जबरदस्ती, ती म्हणाली. मी कोणालाही निवडेन, तू कोण सांगणारी? माझी आई जन्मोजन्मी हाच पती वगैरे म्हणणाऱ्यातली आहे. गेली कित्येक वर्ष ती मनापासून वटसावित्रीचं व्रत करत आली आहे. माझं लग्न झाल्यावर माझ्याही माथी तो मारायचा प्रयत्न तिनं करून पाहिला, पण मी तो हाणून पाडला. मला मोनोटॉनी नकोय मा, व्हरायटी हवी आहे असे म्हणून मी तिची टिंगली केली. पण आईबद्दल मला खात्री आहे, ती बाबांचीच निवड करेल. भीती वाटते ती वेगळीच. उभा जन्म माझे बाप म्हणून काढल्यावर पुढच्या जन्मी पुन्हा एकदा तेच दिव्य करायला विजय तेंडुलकर तयार होतील. अलीकडे जितकं जमेल तेवढं व्यवस्थित रीतसर लेख पण साकार करण्याच्या प्रयत्नात मी असते. पण हा माणूस बाप माझा महाहुशार आहे. त्याला हेही कळत आहे याची मला खात्री आहे. आणि हीही खात्री आहे की आजवर मी केलेले सगळे कावे कांगावे पोटात घालून त्याचं पोट बऱ्यापैकी मोठं झालं असलं तरी हा माझा नवा कटही तो तितक्याच मायेने पोटात घालेल. याचा अर्थ असा नाही की त्यांचे माझे मतभेद होत नाहीत. करकचून भांडतो आम्ही दोघं, पण प्रत्येक वेळी हार ते मांडतात. बरं बाई, मूर्ख आहे तुझा बाप, महामूर्ख आहे, शतमूर्ख आहे असे म्हणून शब्दाशब्दी संपवतात. मग दिवस दिवस अबोला धरतात. तो जीव घेणा असतो. वाटतं त्यांनी अद्वा तद्वा बोलावं, मारावं हवं तर, पण असं गप्प राहू नये. मग न राहून मी त्यांना पत्र लिहिते. आमची ही पत्रापत्री घरातल्या घरात अनेक वर्ष चालू आहे. अलीकडे ईमेलवरून आम्ही भांडणांचा समारोप करतो. आम्ही पुन्हा दोस्त झालो की आई म्हणते, झाली का बोलाबाली, आता पुन्हा सुरू होतील तुमच्या दोघांची कटकारस्थानं. आमच्या दोघांच्या मैत्रीचं घरात सगळ्या भावंडांनी सगळ्यांनाही कौतुक आहे आणि तितकाच त्रासही. आम्हा भावंडात काही मतभेद झाले की माझी भावंड म्हणतात, आता ही जाऊन बसेल त्यांच्याबरोबर गुहेत आणि सांगेल सगळी इत्यंभूत हकीकत. एखादी गोष्ट बाबांपर्यंत पोहोचवणं त्यांना जमत नसेल तर मग म्हणतात, पियाला सांगूया, ती बरोबर पचनी पाडेल त्यांच्या, तिचं ऐकतील ते.
पण हा निव्वळ गैरसमज आहे. बाबा ऐकतात सगळ्यांचं, ऐकण्यात त्यांचा हात धरणारं माझ्या पाहण्यात तरी कोणी नाही, पण करतात त्यांना जे योग्य वाटेल तेच. मी माझ्या भावंडात भाव खात आले आहे. बाबा कुणाचं ऐकत नाहीत, त्यांना पटतं तेच ते करतात. मी सांगितलेलं त्यांना अनेकदा पटतं, त्याला मी काय करू? माझी धाकटी बहीण तनुजा अनेक एकेकाळी माझ्या बरोबर सतत असायची. बाबांचा विषय निघाला की मी माय फादर माय फादर करायचे. ती वैतागून म्हणायची, excuse me, he happens to be my father too.
कामापुढं दुसरं काही असह्य शारीरिक वेदना देखील महत्वाची नाही. काम चोख झालं पाहिजे अशी तिनं स्वतःला शिस्त लावली आहे. शिस्त मलाही आवडते, पण तिच्या ताकदीनं शारीरिक वेदना मी स्वप्नातही घेऊ शकणार नाही. ती या बाबतीत माझ्याहून मोठी आहे. तसंच जी शिस्त ती स्वतः पाळते ती हाताखालच्या लोकांनी इतरांनी पाळली पाहिजे असा तिचा आग्रह असतो. परिणामी तिच्या मनासारखी कामं करणारी माणसं तिला मिळत नाही. मिळाली तरी तिच्या जिभेच्या धाकानं सोडून जातात. आपला नोकर आपल्या कसोशीनं काम करील अशी अपेक्षा चूक असा माझा अनुभव. त्यामुळं मी हाताशी असलेल्या प्रत्येकाला ग्रेस मार्क देऊन पास करत असतो. तो गेला तर तितका बराही कोणी मिळणार नाही ही माझी भीती असते. प्रियाला हे मान्य नाही. आपली माणसं म्हणली की प्रियाचा नियम बदलतो. ती प्रत्येकाला पंखाखाली घेऊ बघते. त्याचं पालन पोषण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असं समजते. त्यासाठी जीव पाखडते. त्याच्या गरजा ती ठरवते. त्याचं आयुष्य ती आखते. त्याच्या वतीनं निर्णय घेते. मग अशा माणसानं तिच्या म्हणण्याप्रमाणे वागावं अशी तिची रास्त अपेक्षा असते. पण असं सर्व वेळ घडत नाही. माणूस म्हणला की तो स्वतःच्या इच्छेनं आणि कलानं मधून मधून तरी वागू बघणारच. मग त्याला प्रियाचं शहाणपण नसे ना. प्रियाच्या जिभेचा धाक विसरून कुणी असं बंड केलं की प्रियाला अतोनात त्रास होतो, रागही येतो. आपण एवढं याच्यासाठी करत असता याला त्याची किंमत नसावी, यानं तिला वैराग्य येतं. पण ते काही दिवस. पुन्हा ती सर्वांची आई होते, त्यांच्यासाठी जीव पाखडू लागते. स्वभावतःच ती नेती आहे, सर्वांच्या वतीनं विचार करणारी, निर्णय घेणारी आणि जबाबदारी उचलणारी आहे. तिनं माझ्याकडून काय घेतलं? एक दुर्गुण नक्की घेतला आहे. स्वतःच्या कर्तृत्वाविषयी स्वतःच भरभरून बोलणं, आपली जाहिरात आपण करणं तिला जमत नाही. दुसऱ्यानं त्याविषयी बोलावं अशी तिची अपेक्षा असते आणि दुसरे अनेकदा बोलत नाही. हा जमानाच आत्ममग्नांचा आहे.
प्रशंसा घेण्याचाही आहे. प्रियानं माझ्याकडून घेतलेला दुर्गुण तिलाही नुकसानीचा ठरणार काय, की तिचेही गुण या परिस्थितीवर मात करतील?
माझ्या पहिल्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत त्यांनी लिहिलं आहे की प्रिया लेखक झाली याला तिचा नाईलाज असावा. लेखक असणं हे सहावं बोट असण्यासारखं असतं. इतरांना जे दिसत नाही ते लेखकाला दिसतं. हे त्यांच्यापुरतं खरं आहे. त्यांना नको असताना फार दिसलं. जे दिसलं त्याचा त्यांना त्रास झाला. त्या त्रासातून त्यांचं लिखाण घडलं. त्या लिखाणातून दिसलेल्या वास्तवांचा इतरांना त्रास झाला. त्यांच्या नकळत त्यांनी जणू एक अनेकांच्या समोर आरसाच धरला. बौद्धिकदृष्ट्या काळाच्या पुढं असणाऱ्या सगळ्यांचंच असं होतं. त्यांनी पराभूतांच्या कथा सांगितल्या असं म्हणणाऱ्या लहान थोर मंडळींना मला सांगावंसं वाटतं की पराभूतांची वेदना समजून घेण्याचा प्रयत्न करून तिला साहित्यात चिरंतन करणं हा पराभूतांना विजयपथावर आणण्याचा मार्ग नाही का? हा माणूस त्याच्या साहित्यातून ते करू शकला, पण तरीही नावानं विजय असूनही आज स्वतःला विजयी मानत नाही. हा त्याचा मोठेपणा की तुमचा कोतेपणा? तर या विजय नावाच्या माझ्या बापाला माझं एक सांगणं, बाबा रे ऐक माझं, तू आपलं लिहित राहा. 40 वर्षांपूर्वी तुला जे दिसलं ते आजचं वास्तव आहे आणि जे दिसेल ते पुढच्या 40 वर्षांनंतरचं सत्य असणार आहे. माझ्या सुदैवानं मी तुझी लेक झाले, तुझ्या आधारानं जगणं सोपं झालं. पण तुझ्या नातवंडा पतवंडांचं काय? ते मला नेहमी म्हणतात, माझा बाप विजय तेंडुलकर नव्हता, धोंडोपंत होता, पण माझा बाप विजय आहे. धन्यवाद.
मराठी भाषा गौरव दिनानिमित्त लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धेतील सादरीकरणाचा आनंद आपण घेतला. सादरकर्ती टीम होती शब्दबंध इस्लामपूर. ऐकत रहा Radio Sugar 90.8 FM, जिंदगी स्वीट हो जाए.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी.